चला नमस्कार, स्वागत आहे तुमचं Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलवरती, जो आपला चालू घडामोडीची आपण सिरीज आता काय करणार आहोत, रोज न टाकता एक दिवसाआड, म्हणजे मधात mix math, topic wise math पण आपण काय करणार आहोत, व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्र हो, चालू घडामोडी हा भाग आणि जे IMP घटक तुम्हाला याच्यामध्ये टाकलेला आहे, म्हणजे तू हो भरती सगळ्याला आता सर्वांना जवळपास माहिती पडलेलंच आहे. चालू घडामोडी जे आता स्टाफची परीक्षा असेल किंवा वनरक्षक होणारच आहे, पोलीसची परीक्षा बाकीच आहे, त्या अनुषंगानं आपण काय केलं, चालू घडामोडी आपण ह्या विषयाला काय केलेलं आहे, आपली सिरीज चालू केलेली आहे. तर मित्र हो, कशा पद्धतीत सोडवायचं ते बघा आणि लगेच चालू विषयाला सुरुवात करूया. बघा, प्रश्न असा आहे की जो भंडारदरा जलाशय आहे, जो भंडारदरा जलाशय आहे त्यांचं नाव आता काय करण्यात आलेलं आहे, बदलण्यात आलेलं आहे आणि त्यांचं नाव आद्य क्रांतिकारक जे आहे, आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे. तुम्हाला जर प्रश्न एखाद्या वेळेस विचारलं, वीर राघोजी भांगरे हे कोणत्या जिल्ह्याचे बिलीव करता असा प्रश्न केला तर मित्र हो, अहिल्यानगर, याने की अहिल्यानगर तालुका विचारला तर अकोले तालुका, या तालुक्याहून ते महादेव कोळी समाजातून बिलीव करतात आणि ते एक क्रांतिकारक होते. बघा, आणि त्यांच्या नावानिशी आता भंडारदरा जे धरण आहे त्यांच्या जलाशयाला या वीर राघोजी भांगरे आद्य क्रांतिकारक या नावाने काय करणार आहेत, ओळखल्या जाणार आहे. राघोजी म्हणजे वीर आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे. 100% दादा प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे, म्हणून मी त्या उद्देशाने तुम्हाला प्रश्न दिलेला आहे. आता भंडारदरा आपण शिकायला गेलो, एखाद्या वेळेस प्रश्न काय येतो की भंडारदरा जो धरण आहे, जो जलाशय आहे, याला वीर राघोजी या नावाने भांगरे या जलाशयाला या नावाने ओळखले जाणार आहे. जर कोणत्या नदी किनारी आहे असा जर प्रश्न केला की दादा प्रवरा कोणत्या नदी किनारी आहे, तर म्हणजे कोणत्या नदीवर आहे तर प्रवरा. आणि नदी किनारी जर आपण विचार केला, जे संत ज्ञानेश्वर महाराजांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली, पेश या नावाच्या खांबाला चिटकून त्याने ज्ञानेश्वरी लिहिली आणि जी ज्ञानेश्वरी लिहिली ती म्हणजे प्रवरा नदीच्या काठावर, असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. बघा, नंतर काय केलं, तुम्हाला सांगितलं भंडारदरा धरणाविषयी जर आपण विचारात घेतलं कोणत्या साली बांधण्यात आलं तर 1926 साली, हे पण तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. आणि बांधलेले जो भंडारदरा जो बांधलेला भंडारदरा धरण आहे ते म्हणजे आशिया खंडातील सर्वात जुने धरण आहे. आशिया खंडातील ते काय आहे? सर्वात जुने धरण आहे. आता पहा, जो भंडारदरा धरण आहे याने की आद्य क्रांतिवीर राघोजी जो भांगरे या नावाने काय केलं आहे, ओळख नाव नामकरण करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर भंडारदरा धरणास विल्सन धरण असेही म्हणल्या जातं. ध्यानात घ्यायचं, काय म्हणलं जात होतं? विल्सन धरण म्हणजे यानी की विल्सन डॅम असंही त्या जलाशयाला म्हणून काय केलं जात होतं, ओळखल्या जात होतं. आणि भंडारदरा धरणचे मूळ नाव विल्सन डॅम असून त्याच्या जलाशयास ऑर्थर लेक असेही म्हटले जाते. ऑर्थर लेक किंवा आता काय करणं, भंडारदरा जलाशयाला आता आद्य क्रांतिकारक यांचं नाव देण्यात आलेलं आहे आणि आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांच्या जलाशय नावानं ओळखले जाणार आहे. लक्षात आलं तुमच्या सर्वांच्या दादा? चला तर मग समोरचा प्रश्न लक्ष द्या, हे फोटो ध्यानात घ्यायचा. बरं, काही महत्वाच्या योजना आहे, या योजनेबद्दल एकतरी प्रश्न तुम्हाला दादा विचारला जातो, म्हणून लक्षात ठेवा. पहा, मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना. पहा, मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना कोणत्या सरकारने राबवली? तर मुख्यमंत्री कोणी सुरू केली? तर मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना ओडिशा सरकारने सुरू केलेली आहे. आता बघा, याच्यामध्ये जर प्रश्न विचारला, संपूर्ण पुष्टी म्हणजे जे कुपोषित आहे या कुपोषितीचा सामना करण्यासाठी म्हणजे नैनाट करण्यासाठी त्यांनी काय केलेली आहे, मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना ही ओडिशा राज्याने काय केलेली आहे, सुरू केलेली आहे. लक्ष द्यायचं. मुख्यमंत्री कृषक मित्र योजना, मुख्यमंत्री कृषक मित्र योजना जर विचारात घेतलं बाबा तर मध्य प्रदेश आणि कृषक मित्र योजना अशा संदर्भात तुम्हाला प्रश्न आलं की कृषक मित्र योजना कशाशी संबंधित आहे, असा संबंध जर आला तर दादा लक्षात ठेवायचं म्हणजे जे शेतकऱ्याला जो कृषी पंप आहे सौर ऊर्जेवरला, म्हणजे तो जो पंप आहे तो पंप त्यांनी काय केला आहे, शेतकऱ्यांना दिलेला आहे या योजनेच्या माध्यमातून. म्हणून लक्षात ठेवा, मुख्यमंत्री कृषक मित्र योजना कोणत्या राज्याने सुरू केली तर मित्र हो मध्य प्रदेश म्हणून काय करायचं, उत्तर मारायचं. पहा, मुख्यमंत्री ग्रामीण आवास न्याय योजना, पहा मुख्यमंत्री आवास न्याय योजना जर विचारात घेतलं तर काय मारसाल उत्तर, छत्तीसगड. काय मारायचं, मुख्यमंत्री जो आहे ग्रामीण आवास न्याय योजना छत्तीसगड म्हणून लक्षात ठेवायचं आहे. आणि या छत्तीसगड राज्यामध्ये काय केलं दादा, म्हणजे मुख्यमंत्री ग्रामीण आवास योजना जी आहे, जे कच्चे घर आहे म्हणजे जे कच्चे घर आहे ते पक्के करण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून होत आहे. म्हणून मुख्यमंत्री ग्रामीण आवास न्याय योजना हे कोणत्या राज्याने सुरू केलं आहे तर दादा छत्तीसगड यांनी सुरू केलं आहे.
बाबा लक्ष द्या, मुख्यमंत्री अल्पसंख्याक उद्यमी योजना जी आहे, मुख्यमंत्री अल्पसंख्याक उद्यमी योजना जो आहे ही बिहार राज्याने काय केलेली आहे? सुरू केलेली आहे. आणि बिहार राज्याने काय केलं आहे की जे जवान आहे त्यांच्यासाठी एक योजना आहे आणि त्या योजनेच्या माध्यमातून तो काहीतरी थोडंसं फार उद्योग चालू करेल अशा माध्यमातून लक्षात द्यायचे क्लू म्हणून अल्पसंख्याक उद्यमी योजना तर कोणत्या सरकारने यानी की बिहार राज्याने काय केलेली आहे? सुरू केलेली आहे. बघा नंतरचा प्रश्न आहे दादा, बघा याच्यामध्ये प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो, म्हणजे हे मुख्यमंत्री म्हणजे युवा मितान परिवहन योजना, युवा मितान परिवहन योजना लक्ष द्या. आता एखाद्या वेळेस काय होतं की विद्यार्थ्यांना लक्ष द्या दादा, युवा मितान परिवहन योजना कोणत्या राज्याने राबवली आहे किंवा सुरू केलेली आहे, तर छत्तीसगड लक्षात ठेवायचं. आणि या छत्तीसगडमध्ये या योजनेचे उद्दिष्ट काय दादा, या योजनेचे उद्दिष्ट आहे की जे महाविद्यालयीन मुलं मुली असतील की त्यांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी एक काय केलेलं आहे की एक बसेसची सुविधा केलेली आहे. जे महाविद्यालयीन विद्यार्थी असेल विद्यार्थिनी असेल यांच्यासाठी बसेसची सुविधा केलेली आहे. मग युवा मितान परिवहन योजना छत्तीसगड राज्याशी काय आहे? संबंधित आहे. असाही प्रश्न एकतरी प्रश्न येतो दादा, म्हणून काही महत्वाच्या योजना तुम्ही काय करायचा बाबो लक्षात ठेवायचं. समजलं सर्वांना? चला तर मग समोरचा प्रश्न, अबुआ बीर दिशोम योजना, अबुआ बीर दिशोम योजना ही योजना कोणी सुरुवात केली तर झारखंड राज्याने केली आहे. अबुआ वीर दिशोम योजना. आता या योजनेचा जर संदर्भ जर आपण विचारात घेतलं की बाबा सरळ सरळ जे वन संबंधी आहे, वन संबंधी, तर त्या वन संबंधी अबुआ बीर दिशोम योजना ही एक क्लू म्हणून काय केलं, एक हिंट म्हणून तुमच्या लक्षात राहावं म्हणून काय केलं, झारखंड हा पर्याय बरोबर आहे. पहा मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम, पहा लक्ष द्या, मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम महाराष्ट्र राज्याने सुरू केलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे जर दादा उद्दिष्ट आपण जर लक्षात घेतले, कशाचे, या मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाचे जर आपण लक्षात घेतलं म्हणजे जे महाराष्ट्र शासन असेल, महाराष्ट्र शासनामध्ये ज्या काही कार्यक्रम राबवण्याचं काम गाव पातळीपर्यंत किंवा ज्या स्कीम असत्या त्या स्कीम गाव पातळीवर पोहोचावं म्हणून ही योजना चालू केलेली आहे. आणि त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम. कोणत्या राज्याने सुरू केली असा प्रश्न केला, ए दादा उत्तर मारायचा महाराष्ट्र. बघा पा लाडली बहना योजना, लाडली बहना योजना पा महाराष्ट्राच्या अगोदर लाडली बहना योजना मध्य प्रदेश या राज्याने सुरू केलेली आहे. बघा लक्ष द्या. आणि लाडली बहिणी योजना याच्यामध्ये काय केलं की लगभग 1250 रुपये असं मासिक त्यांनी काय केलेलं आहे, महिना त्यांनी ठरवलेला आहे. यानुसार लेक लाडकी योजना कोणत्या सरकारने सुरू केलेली आहे? तर लेक लाडकी योजना ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. ज्या जे महिला मनुष्यबळ असेल किंवा मुली असेल आणि या मुलीला आपल्याला एक पैसा म्हणून एक वर जोपर्यंत शिक्षण सुरू आहे तोपर्यंत पैसा पुरवणे आणि इतर गोष्टीमध्ये त्यांच्या फंड जमा ह्या लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून सुरू आहे. आणि लेक लाडकी योजना कोणत्या राज्याने राबवली तर महाराष्ट्र राज्याने राबवली आहे. बघा मुख्यमंत्री सुख आश्रय योजना, मुख्यमंत्री सुख आश्रय योजना कोणत्या राज्याने राबवली तर लक्षात ठेवायचं हिमाचल प्रदेश. कोणी सुरू केली? हिमाचल प्रदेश. आणि लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्याने काय केलेली आहे, ही सुरू केलेली आहे, सर्वांनाच माहिती आहे. बघा राशी जर विचारला तर 1500 रुपये आणि मध्य प्रदेशची राशी जर विचारले तर 1250 रुपये ध्यानात घ्यायचं. ए बाबा तुम्हाला हे का लिहिलं याच्यावर एक पिरियड आपण नक्की घेऊ, पण 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार संदर्भात आपण जर चर्चा केली, ए दादा सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म जर म्हणलं तर अत्तम, आपण याच्या संदर्भात पूर्ण माहिती डिटेल्स मध्ये घेणार आहोत, पण जे परीक्षेला विचारेल कमी वेळेत जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म जे आहे ते अत्तम आहे. आणि सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट जर विचारलं तर वाळवी सर्वोत्कृष्ट मराठी 17व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराच्या नुसार. पण जर सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट जर म्हटलं आपण, सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट जर म्हणलं तर कोणता आहे दादा? गुलमोहर. कोणता आहे? गुलमोहर. 100% अशा पद्धतीत प्रश्न विचारला जाईल, म्हणून त्या पद्धतीने आपण काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. पालशी द्या. सांस्कृतिक कार्य विभागामार्फत प्रदान करण्यात येणारे विविध पुरस्कार जाहीर झाले आणि मी पुरस्कार फोटो सहित तुम्हाला टाकून दिलं. पा 2024 बघा 2024 ज्ञान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जो आहे ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल याला मिळालेला आहे. कोणता पुरस्कार? जो 2024 चा गान सम्राज्ञीचा आहे. ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार जो आहे तो ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार जे संजयजी महाराज पाचपोर यांना मिळालेला आहे. कोणाला? संजयजी महाराज पाचपोर ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार. आणि त्या रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार आपण जर विचारात घेतलं तिथे रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार नटवर्य प्रभाकर पणसीकर, नटवर्य प्रभाकर पणसीकर. आणि त्याचबरोबर संगीत रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार कोणता?
संगीत रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार तो मध्ये संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर कोणाला मिळालेला आहे? अण्णाशा म्हणजे कोणाला जाहीर झालेला आहे? संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर यांना ते पुरस्कार काय झालेला आहे? जाहीर झालेला आहे. बघा, तुम्हाला हा याच्यावर एक तरी प्रश्न तुम्हाला विचारल्या जातो आणि नक्की कमेंट्स मध्ये करून सांगायचं की 98 जो अध्यक्षस्थान भूषवणार आहे तर ते कोण अध्यक्षस्थान भूषवला हे मला नक्की कमेंट्स मध्ये कळवा. चला तर मित्र हो, अरे 98 अखिल भारतीय मराठी साहित्याला जो साहित्य संमेलन आहे ते कुठं होणार आहे? नवी दिल्ली. आणि या नवी दिल्लीला हे दुसरे संमेलन आहे. पहा, लक्ष द्या, नवी दिल्लीला होणारे जो अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे दुसरं आहे. तर याच्या अगोदर 1954 मध्ये, कधी? 1954 मध्ये लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली काय झालेलं आहे? हे संमेलन पार पडलेलं आहे. बघा, आणि त्याचबरोबर नवी दिल्ली येथे पार पडणार आहे. आणि जर प्रश्न असा विचारला दादा किती वर्षानंतर पार पडणार आहे, तर बाबो लक्षात ठेव, 70 वर्षानंतर हे संमेलन दिल्लीला होणार आहे. असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. जो मराठी साहित्य संमेलन आहे, हा जो संमेलन आहे किती वर्षानंतर दिल्लीमध्ये झाला, तर 70 वर्षामध्ये. आणि जो पहिला संमेलन आहे दादा ते कधी झाला, तर 1954 मध्ये. हे पण लक्षात असणं गरजेचं आहे. आणि त्याचं अध्यक्षस्थान कोणी भूषवलं, तर मित्रो लक्ष द्यायचा, लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी काय केलं आहे, त्याचं अध्यक्षस्थान भूषवलेलं आहे. पण असाही प्रश्न विचारला जातो, महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर राजधानीमध्ये होणारे जे पहिले संमेलन आहे, कधी? राजधानी महाराष्ट्र निर्मितीनंतर राजधानीमध्ये जे होणारे संमेलन आहे ते पहिलं संमेलन आहे, असाही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. दादा लक्ष दे, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या लक्ष द्यायचं, कार्यवाहक उज्ज्वला जी आहे, उज्ज्वला मेंगळे आहे. प्रश्न, अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या कार्यवाहक कोण आहे? कार्यवाहक उज्ज्वला मेहेंदळे आहेत. आणि 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे झाला, तर अमळनेर. कुठे झाला? अमळनेर. आणि आवृत्ती 97 चे अध्यक्ष रवींद्र शोभने, रवींद्र शोभने हे बी 97चे अध्यक्ष जर विचारलं तर कुठे आहे, तर अमळनेर. साहित्य संमेलन कोठे आहे? अमळनेरला. 97चं अध्यक्षस्थान जर कोणी भूषवलं असे जर विचारलं तर रवींद्र शोभने. आणि 2 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी दरम्यान ते संमेलन काय पडलेलं आहे? पार पडलेलं आहे. दादा फक्त लक्षात ठेवायचं आणि याच्यावर एकतरी प्रश्न तुम्हाला विचारला जातो, ब्रँड अँबॅसेडरवर एक तरी प्रश्न विचारला जातो दादा, म्हणून फक्त लक्ष द्या आणि समजून घ्या. बघा, काही महत्वाचे ब्रँड अँबॅसेडर मी तुम्हाला सांगणार आहो. पा, T20 विश्वचषकचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून युवराज सिंग आणि उसेन बोल्ट. पा, कोणाचं कोण आहे? पा, T20 विश्वचषक ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोण आहे? तर ते आहे युवराज सिंग आणि उसेन बोल्ट. त्यानंतर CSK यानी की CSK IPL 2024 चे ब्रँड अँबॅसेडर कॅटरीना कैफ. लक्षात ठेवायचं, कोण? कॅटरीना कैफ. कोण आहे? कॅटरीना कैफ. कशाचे? CSK IPL 2024 चे ब्रँड अँबॅसेडर कॅटरीना कैफ. पा, BPCL चे ब्रँड अँबॅसेडर नीरज चोप्रा. BPCL जरा प्रश्न विचारला दादा, BPCL brand ambassador कोण आहे? तर नीरज चोप्रा आहे. त्याच्यानंतर बोटचे ब्रँड अँबॅसेडर, बोटचे ब्रँड अँबॅसेडर रणवीर सिंग. कोण आहे? रणवीर सिंग. असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. रणवीर सिंग हे ब्रँड अँबॅसेडर कोणाचे आहे? बोटचे ब्रँड अँबॅसेडर आहे. असाही दादा प्रश्न केला जातो. पहा, Sony sports network Kartik Aaryan. Sony sports network, Sony sports नेटवर्कचे ब्रँड अँबॅसेडर जर विचार केला, कार्तिक आर्यन. कार्तिक आर्यन जे आहे ते कोणाचे ब्रँड अँबॅसेडर आहे? तर सोनी स्पोर्ट्स नेटवर्क, हे बी लक्षात ठेवायचं. आणि निवडणूक आयोगचे ब्रँड अँबॅसेडर, निवडणूक आयोगचे ब्रँड अँबॅसेडर, निवडणूक आयोगचे ब्रँड अँबॅसेडर सचिन तेंडुलकर व राजकुमार राव. सचिन तेंडुलकर व राजकुमार राव. 100% प्रश्न विचारला जातो दादा, म्हणून ब्रँड अँबॅसेडर लक्षात ठेवा. निवडणूक आयोगचे ब्रँड अँबॅसेडर सचिन तेंडुलकर, राजकुमार राव. बघा, SBI brand ambassador Mahendra Singh Dhoni. पहा, SBI चे ब्रँड अँबॅसेडर जर विचारलं, महेंद्र सिंग धोनी, MS Dhoni हे ब्रँड अँबॅसेडर कोणाचे आहे? तर SBI चे ब्रँड अँबॅसेडर आहे. UPI brand ambassador Pankaj Tripathi. जे पंकज त्रिपाठी आहे ते कशाचे ब्रँड अँबॅसेडर आहे? तर UPI ब्रँडचे काय आहे? ब्रँड अँबॅसेडर आहे. त्याचबरोबर तुम्हाला प्रश्न विचारला, ॲथलीट अँबॅसेडर सिनेमा टेटे. कोण? Cinema Tete. Athlete ambassador, athlete ambassador म्हणजे यानी की सिनेमा टेटे हे काय आहे? त्यांचे ब्रँड अँबॅसेडर आहे. पहा, लक्ष द्यायचा, व्हिडिओ स्टॉप करायचा, नोट्स बनवायचं आणि समोर लिहून घ्यायचं. चला तर वही आणि पेन सोबत ठेवा. बेटी बेटी वाचवा बेटी शिकवा जो आहे ब्रँड अँबॅसेडर, तर पिंकी नावाची मुलगी मिर्जापूर उत्तर प्रदेश येथील आहे. पहा, पिंकी नावाची मुलगी कुठली आहे? तर मिर्जापूर उत्तर प्रदेश. आणि काय ब्रँड अँबॅसेडर म्हणजे बेटी बचाव बेटी, म्हणजे बेटी वाचवा बेटी शिकवा म्हणून काय आहे, एक मोहीमचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेमली आहे. पहा, बिस्लेरीचे ब्रँड अँबॅसेडर दीपिका पादुकोण. बिस्लेरी पाणी प्यायची बिस्लेरी असते ना, त्याचे ब्रँड अँबॅसेडर दीपिका पादुकोण.
जिओ सिनेमाचे ब्रँड अँबॅसिडर रोहित शर्मा. पा, कोण आहे? जिओ सिनेमा. जिओ सिनेमा चे ब्रँड अँबॅसिडर रोहित शर्मा. बंधन जी बँक आहे, कोणती बँक? बंधन बँकचे ब्रँड अँबॅसिडर सौरव गांगुली. पहा, लक्षात द्या, कन्फ्युज व्हायचं नाही, कारण भरपूर लोक आहेत की दोन चार जे क्रिकेटर आहे. हा लक्षात, युवराज सिंग, सचिन तेंडुलकर, सौरव गांगुली, MS Dhoni हे नेमकी कशाचे ब्रँड अँबॅसिडर आहे? नक्की व्हिडिओमध्ये पहा, लगेच तुम्हाला कळून जाईल की बाबा बंधन बँक सौरव गांगुली आणि प्युमा इंडिया, पहा, प्युमा इंडिया चे ब्रँड अँबॅसिडर हरमनप्रीत कौर. कोण? हरमनप्रीत कौर हे ब्रँड अँबॅसिडर आहे. आणि त्याचबरोबर मित्र हो, युनिसेफ इंडिया करीना कपूर खान. कोण? युनिसेफ इंडिया चे ब्रँड अँबॅसिडर करीना कपूर खान, लक्षात ठेवायचं आहे. पहा मित्र हो, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. जर आपल्या या व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर मित्र हो, आपला हा मोबाईल नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही हाय पाठवा, तुम्हाला चालू घडामोडीच्या सर्व PDF भेटून जाईल अगदी मोफत, फक्त खरी तयारी करत असाल तर. तर मित्र हो, चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही तुमचा मोलाचा वेळ दिला आणि मी तुमचा मोलाचा वेळ घेतल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.